नमस्कार, Ankur agritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बोलणार आहोत एका अतिमहत्त्वाच्या विषयावर, तेच म्हणजे माती परीक्षण. त्यासाठी तुम्हाला मातीचा नमुना घ्यायचा आहे आणि तो कसा घ्यायचा ते मी तुम्हाला सांगते. आपल्या शेतात गेल्यानंतर त्याचे समान असे दोन किंवा चार भाग करायचे आहे. ते चार भाग केल्यानंतर झिगझॅग पद्धतीने किंवा मग जास्तीत जास्त शेताचा भाग जसा आपल्याला कव्हर करता येईल त्या पद्धतीने सहा नमुने आपल्याला सहा ठिकाणाहून माती आपल्याला गोळा करायची आहे. ती माती गोळा करताना पंधरा ते वीस सेंटीमीटर एक व्ही आकाराचा खड्डा घेऊन त्यातून ती माती तासून काढायची आहे. या सर्व ठिकाणची माती गोळा केल्यानंतर झाडाखाली ती सावली ठेवून त्यामधले सर्व काडी कचरा किंवा जे प्लॅस्टिकही असतं आजकाल मातीमध्ये जमिनीवर, तर ते सगळ्या जे अशुद्ध घटक असतील ते आपल्याला गोळा करून वेगळे टाकायचे आहे. या मातीचे समान असे चार भाग करायचे आहे. चार भागापैकी दोन भाग काढून टाकायचे आहे आणि ते दोन भाग परत एकत्र करायचे आहे. परत त्याचे चार भाग करून त्याच्यातले दोन भाग काढून टाकायचे आहे. अशा रीतीने जेव्हा अर्धा किलो माती उरेल तो आहे आपला मातीचा नमुना. जर फळबागेसाठी मातीचा नमुना घ्यायचा असेल तर तो एक मीटर खोलीवरून घ्यावा लागतो. आता ही काढलेली माती आपण एका कापडी पिशवीत टाकायची आहे आणि त्या पिशवीत टाकायची आहे एक चिठ्ठी. त्या चिठ्ठीवर लिहायचं आहे शेतकऱ्याचं नाव, गाव, गट नंबर, क्षेत्र, मागील हंगामातील पीक, पुढील हंगामातील पीक, दिनांक, ज्या दिनांकाला तुम्ही मातीचा नमुना काढला ती दिनांक, असे सर्व माहिती भरून ती चिठ्ठी त्या पिशवीत टाकायची आहे आणि ती पिशवी आपल्या नजीकच्या जी माती परीक्षण लॅब असेल त्यात ती जमा करायची. नमुना काढताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे गुरांची बसण्याची जागा असेल शेतातील किंवा पाणथळ जागा असेल किंवा शेताचे बांध किंवा गोठ्याजवळची जागा, अशा जागा आपल्याला टाळायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंतही पोचवा आणि अशाच नवनवीन माहिती आणि व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.